स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. तेजश्री प्रधान आणि राज हसनाळे यांची प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अटळ स्थान निर्माण केलं आहे. मालिकेत आता मुक्ता सागरचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात सुरू आहे. त्यामुळे मालिका सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. लवकरच मुक्ता सागरचा संगीत सोहळा सुरू होणार आहे. पण या संगीत सोहळ्यात गोखले कुटुंबियाला इंगा दाखवण्यासाठी कोळी कुटुंबाचा एक नवा डाव पाहायला मिळणार आहे. या डावामुळे मुक्ता सागरचा संगीत सोहळा आणखी रंगतदार होणार आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या कालच्या भागात मुक्ता सागरचा मेहंदी सोहळा पाहायला मिळाला. यावेळी सईने सागरच्या हातावर मेहंदी काढली. मुक्ताचा एम आणि सागरचा एस असे दोन अक्षर सईने सागरच्या हातावर काढले. अशा प्रकारे गोखले व कोळी कुटुंबातील मेहंदी सोहळा निर्विघ्नपणे पार पडताना पाहायला मिळाला. त्यानंतर सई मुक्तासाठी खास सरप्राईज देताना दिसली. सईने स्वतःच्या हाताने मुक्तासाठी उत्कृष्ट आईची ट्रॉफी तयार केली होती. ती पाहून मुक्ता पुन्हा भावूक झाली. या सगळ्या नाटकानंतर आता लवकरच मुक्ता सागरच्या संगीत सोहळ्याला सुरुवात होणार आहे. या संगीत सोहळ्यासाठी स्टार प्रवाहाच्या परिवारातील अनेक सदस्य हजेरी लावणार आहेत. एवढंच नाही तर त्यांचा डान्स देखील पाहायला मिळणार आहे. पण या दरम्यान कोळी कुटुंब नवा डाव रचणार आहेत. संगीत सोहळ्यात गोखले कुटुंबाप्रमाणे होत असल्यामुळे लक्की, कोमल आणि कोळी कुटुंबातील सदस्य नाराज होतात. त्यामुळे इंद्रा एक शक्कल लढवते. सरबतामध्ये दारू मिसळते. त्यानंतर गोखले कुटुंबाला प्रसाद सांगून ती सगळ्यांना प्यायला भाग पाडताना दिसणार आहे. यामुळे मुक्ता सागरच्या संगीत सोहळ्यात बरीच मजा पाहायला मिळणार आहे. दरम्यान मुक्ता सागरचा आतापर्यंतचा लग्न सोहळा निर्विघ्नपणे पार पडताना दिसला. पण जेव्हा सानवीला कळेल की मुक्ता सागरशी लग्न करते तेव्हा ती काय नवा गोंधळ घालणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.